तर नमस्कार भावना, स्वागत होतं आपल्या यूट्यूब चॅनल तुमचं. तर आज आपण आलो कोपरगावमध्ये. बैल बघा आपला प्रिन्स, एकदम तगडा आहे, एकदम घोड्यासारखा. तर आज आपण त्याला शिंगाला कलर मारणार आहे. लाल कलर आहे ना?
ऑरेंज.
ऑरेंज. आता भाऊ कलर मारणार आहे इकडे. आता शेकोटी बिकोटी झालेली आहे मस्त की. तुम्हाला दाखवतो आता कसा कलर मारतात ते.
जायचं आहे ना उद्या. उद्याची जय्यत तयारी चालू आहे. उद्या शर्तीला न्यायचं जरा.
इथं ना पडगा ना
उसाटल्या ना.
उसाट ना.
यो. मच्छर मेली याच्यात.
काय नाही, मच्छर मेली ना.
मग हा, निकल निकल.
काढणार सगळं त्यातनं.
पाणीपुरी में से भी ऐसा ही निकाल देगा रे. मच्छर.
घेतलाय त्याने तर कलर लावला मस्तपैकी.
उशीर होत आहे.
ए, पीछे जाओ रे तुम लोग, उठेगा वरना.
हा, ए मागे ये इकडे. हा, शेकोटी घेते आहे.
उठ उठ, चल उठ उठ चल.
लय पातळ झाला असं ना वाटत.
हा, पातळ ना.
काय झाला रे तो? सुकल्यावर तर कडक होऊन जाणार एकदम.
हा, ते पण आहे. डाग दिसणार.
बापरे, उद्या सकाळी टाइमच नाही भेटणार हे सगळं करायला.
पटपट.
आणि लवकर निघायला लागेल.
नंतर लेट होईल सगळं.
बापरे,
आता लागला असता.
लाव ना फॅन, लाव ना. की परत एक हात मारायचा.
हा.
थांब जरा बाबा, थांब जरा.
भावांनो, काय विषय माहिती आहे काय, कलर नीट दिसत नाही. आपण दुसरा कलर लावणार आहे. दुसरा कलर कोणता लावणार आता?
पिंक.
0421.
अरे, वो दूसरा कलर है, वो बहुत फेमस कलर है अपने मुंबई में. त्याला भरपूर ठिकाणी सोन्याचा कलर ओळखला जातो.
हा,
50-50 मोठा सोन्या.
तो कलर लावणार त्याला.
त्याला त्याच्या नावाने कलर ओळखला जातो तो.
लालवाला.
वेगळाच आहे तो कलर. तर कुठे गेले ना तुम्ही,
हा.
लवकर त्याच्यात नाव घेतात ना, लगेच समजतो तोच कलर पाहिजे म्हणून.
उद्या ड्युटीवर येणार आहे.
ए, तुम्ही मागे वा सगळे.
थोडं मागे जा.
तो मला आहे ठोकायचा विकायचा.
पकड बाटली पकड.
किती वाजेपर्यंत येईल बैल?
11 वाजेपर्यंत.
सोनू पहिले ना बरं का.
चारा चांगला एकदम बैल कसा आहे?
मस्ती नाही करणार तुला सांगतो कधी कोणी नसा. हा ना ना. काय होतं इशू?
तू मारी ना.
असं नाही रे.
अरे परवा शेपटी आली बेंजोट.
हा, इथं माचीस आहे याच्यातली काडी. बावांनो, इथं काजल लावतोय.
चिकना ना आमचा प्रिन्स, म्हणून काजल लावतो.
दोन्ही पण शिंगा झालेली आहेत एकदम रंगीत. अजून काय काय लावणार याला उद्या?
आता काय नाही, उद्या निकॅप घातल्या,
हा,
लिंबाचा पाला लावला शिंगांना की निघालो.
शर्यतीला.
गप रे, गप गप गप.
हे कशासाठी असतं काजल बिजल असतं म्हणजे काय?
ते असतं चांगला दिसावा किंवा हलवतो या, हलवतो जाय लावून जाऊ दे, खराब दिसेल ते.
राहू दे.
एसन चेंज करायला लागेल, एसन आणि मोरकी.
जटा.
हा दिसतोय थोडासा.
ते बाय कसे लोंबले ते.
आपण करू ना आता उद्या निघताना. आत्ता तर कलर बिलर लावून झालाय, तो मारतो एवढा. उद्या सकाळी निघताना काम करू. आता येतात ना तुमच्या इथे.
कुठं तिकडं का इकडं आहे? आपण मुरबाडला गेलो तिकडं.
उसाटण्याला आहे.
हे इथं आपण गेलतो इकडं राहुल पाटीलकडं.
रिक्षा लावलेली वरती.
हा.
कसं दिसतं आता फिनिश? ओके का?
एक नंबर मस्तपैकी. आता काय काय झालं ना सगळ्याचं आता?
सगळं आता झालेलं आहे. आता फक्त नाशिकवरून बैल येत आहे.
नाशिक कोणी कोणते कोणते बैल?
राणा आणि बादल आपल्या मित्रांचे बैल आहेत. गेल्या वर्षीपासून येतात ते आपल्या इथे, गेल्या सीझनपासून प्रिन्स सोबत पळायला त्यांना खूप आवडतं. आता उद्या मैदानाला भेटू डायरेक्ट. चला मित्रांनो, ह्यो पहिला ब्लॉग आहे आता प्रिन्स सोबतचा. त्याच्यानंतर अजून ब्लॉग येतील. भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये आणि उद्याच्या शर्यती तुम्हाला दाखवेन मी यूट्यूबच्या माध्यमातून. जय श्रीराम.